मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन म्हणते, सोसायटीमध्ये ना तो काळा बोका सारखा येतोय, आता मी त्याच्याकडे पाहतेच असं म्हणून ती आरोहीला सांगते, थांब, खिडकीच्या खाली बसलाय का तो बोका. मग आता बोका बोका असं आरोही जोरात ओरडत असते, तर यश आता खिडकीच्या खाली तेथे लपून बसलेला असतो. आता आरोहीला भीती वाटू लागते की आजी तिकडे पाहताय की काय, म्हणूनच ती जोरात अजून ओरडू लागते. त्यावेळी कांचन म्हणते, तुला काय झालं आता ओरडायला, मी फक्त खिडकी लावून घेतेय ना. आरोहीला असं वाटतं की खिडकी लावताना आता कांचन ही यशला पाहिल आणि उगीच त्याला बोलेल, म्हणून ती म्हणते, आजी मी लावते ना. कांचन म्हणते, नको, तुमचं कसं असतं ना, जबाबदारीने काम करत नाही, जर खिडकी चुकून अचानक उघडी राहिली तर तो काळा बोका पुन्हा आतमध्ये येईल. या विचाराने कांचन ती खिडकी आता लावून घेते. त्यावेळी तुम्ही पुढे व्हा, मी नंतर आले असं म्हणून आता आरोही कांचनला जायला सांगते. तेव्हा कांचन म्हणते, आता तू कशाला थांबतेस इथे, निघ अगोदर पुढे. ती लगेच आता आरोहीला सुद्धा पुढे घालून घेऊन जाते. मग आता आरोही डोक्यालाच हात लावते. दुसऱ्या दिवशी आप्पा हॉलमध्ये व्यायाम करत असतात, तेव्हा कांचन तेथे बसलेली असते. आप्पा 1 2 3 4 म्हणून हातांची हालचाल करत असतात, त्यावेळी कांचनला सुद्धा ते करायला सांगतात. मग आता कांचन म्हणते, मला नाही होय तिथे, आधी रात्री झोपसुद्धा झाली नाही माझी. मग आता यश तेथे येतो आणि माझ्या लाडक्या आजीला का त्रास देताय पीटर असं विचारतो. मग आता आप्पा म्हणतात की काही नाही, तिला व्यायाम करायला सांगितला तर ती म्हणतीये की बाहेरच्या मोकळ्या हवेत चला व्यायाम करायला. तेव्हा कांचन म्हणते, रात्री माझी झोप का नाही झाली माहिती आहे का? अहो, सोसायटीमध्ये आपल्या काळा बोका येतोय आणि रात्री आपल्या घरात शिरला होता, म्हणून मी म्हटलं आरोहीला की मी खिडकी लावून घेते, तर ती का ओरडत होती ना मला कळालंच नाही. त्यावेळी ती का ओरडत होती असं यश विचारतो. आता यश हा आप्पांना डोळा मारतो. आप्पांना लगेच समजतं की नक्की कोणता बोका होता ते. तेव्हा आप्पा टाळी वाजवतात. मग आता कांचन म्हणते, तुम्हाला काय झालं? तेव्हा आप्पा म्हणतात, हो मला माहिती आहे कोणता बोका होता. तेव्हा कांचन म्हणते, पुन्हा येऊ दे त्या काळ्या बोक्याला, मी ना त्याच्याकडे पाहतेच, मी असं बदडून काढते ना त्याला की पुन्हा यायची त्याची हिंमतच होणार नाही असं म्हणून आता ती खूपच चिडते. त्यावेळी यश म्हणतो, आजी ते बोकापुराण सोड ना गं आता. त्यावेळी आप्पा म्हणतात, नंतर तेथे आता Arundhati येते. तेव्हा Arundhati आल्याबरोबरच आप्पा म्हणतात, तुला बोकापुराण ऐकायचं आहे का? रात्री आपल्या घरामध्ये काळा बोका शिरला होता. यश म्हणतो, आप्पा गप्प बसा ना जरा. मग आता कांचन विचारते, Arundhati अगं पुढची फेरी कधी आहे? तेव्हा ती म्हणते, उद्याच आहे आई. मग आता मला लिंबू पिवळ्या कलरची साडी देणार ना गं तू घालायला? आप्पा आता डोक्यालाच हात लावतात आणि म्हणतात, तुझ्याकडे पिवळ्या रंगाची साडी आहे ना, मी तुला घेतली नव्हती का?
Arundhati म्हणते ती नारायणपेठ साडी हवी आहे का, देईल हा नक्की. मग आता कांचन म्हणते बरं ठीक आहे. मग आता आप्पा म्हणतात कशाला हवी आहे तिची साडी तुला? तेव्हा कांचन म्हणते अहो आम्ही ठरवलं आहे, म्हणजे सुलुताई आणि राजाभाऊ येणार आहे ना उद्या, मग आम्ही एकाच रंगाची साडी घालायचं ठरवले म्हणून ते सुद्धा शूटिंग पाहायला येणार आहेत. तेव्हा Arundhati आता डोक्यालाच हात लावते. मग आता आप्पा म्हणतात अगं पण अशा सेम रंगाची साडी घालावी असं कुठं आहे का? त्यावेळी आता तुम्हाला काही कळत नाही ना रंगांमधलं साड्यांमधलं, तर तुम्ही गप्पच बसा असं कांचन म्हणते. यश म्हणतो अगं आजी मी तुला पिवळ्या रंगाची साडी घेतली होती गं तशी. तेव्हा ती म्हणते अरे ती लिंबू पिवळ्या रंगाची आहे, मला ना Arundhati कडे जो कलर हवा आहे ना साडीचा तोच हवा आहे असं म्हणून ती Arundhati कडे पुन्हा मागणी करते. त्यावेळी Arundhati म्हणते आई तुम्हाला हव्या तितक्या साड्या घेऊन जा माझ्याकडून. आप्पा म्हणतात ते कपाट भरून फुल चाललंय तरी इथं साड्या पुराण काही संपत नाही. त्यानंतर आता पुढच्या राऊंडची तयारी कधी तू करणार असं आता आप्पा तिला विचारत असतात. मग आता Arundhati म्हणते अहो आप्पा आमच्याकडे मिहिरच्या आईची एक पारंपरिक पदार्थांची डायरी आहे, त्यामध्ये एवढ्या सुबक अक्षरामध्ये सर्व रेसिपीज आणि त्या कशा बनवायच्या याची कृतीसुद्धा लिहिली आहे. आता त्या एवढ्या रेसिपी युनिक आहेत ना की त्यातल्याच आम्ही काही निवडणार आहे आणि आम्ही आमच्या अशा स्वतःच्या रेसिपीजसुद्धा आता तयार करणार आहे. मग पाहू आता जज कोणते आम्हाला टास्क देत आहेत ते, असं म्हणून Arundhati आता सगळं सिक्रेटच त्यांच्यासमोर उघड करते. त्याचवेळी आता नेमकं Sanjana हे सगळं बोलणं ऐकते आणि म्हणते Arundhati अगं माझं नशीब किती जोरावर आहे तुला माहीतच असेल, कारण तुम्ही हे सिक्रेट आता रिव्हील करावं आणि ते मीच ऐकावं. Arundhati आता बघ मी मिलेनियर होणारच असं म्हणून ती मनातल्या मनात तसा विचार करत असते आणि ती डायरीत चोरण्याचा आता विचार करते. इकडे Arundhati ला आपा आशीर्वाद देतात आणि म्हणतात की तूच ही स्पर्धा जिंकणार Arundhati. दुसरीकडे अनिरुद्ध हा Sanjana ला म्हणतो काय ग Sanjana तू कुठे गेली होतीस? मग आता ती म्हणते तू कुठे चालला आहेस ना हे सांग अगोदर. मग आता तो म्हणतो काही नाही, एका बिल्डरला भेटून येतो मी, आता घरात राहिलो ना तर मला वेड लागेल वेड, कारण आई नुसती स्वयंपाकघरामध्ये काम करून घेईल, मला तर रात्री असं मी काहीतरी पदार्थ बनवतोय अशी स्वप्नसुद्धा पडतात, फोबिया झालाय मला त्याचा. हा Sanjana मात्र आता गालातल्या गालात हसू लागते. त्यानंतर अनिरुद्ध म्हणतो हे बघ Sanjana तू दुसरा पार्टनर शोधते का, कारण मला ही कॉम्पिटिशनच नको आहे, सर्वजण माझ्यावर हसतायत. तेव्हा Sanjana म्हणते आयत्या वेळी अशी माघार घेणं योग्य नाही आहे अनिरुद्ध, हे बघ तुला तर त्या कॉम्पिटिशनमध्ये आता भाग घ्यावाच लागेल, काहीही झालं तरी Arundhati ला मला हरवायचं आहे आणि मिलेनियर व्हायचंच आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो ती Arundhati जिंकू दे, नाही तर तू मला काहीही फरक पडत नाही आहे, मला आत्मसन्मान आहे आणि तो जपायचा आहे. मग आता Sanjana म्हणते, हे बघ अनिरुद्ध, आपण दोघेही एकमेकांसाठी खूपच लकी आहोत, त्यामुळे तू अशी माघार घेऊन अजिबात चालणार नाही आहे. तेव्हा तो म्हणतो, Sanjana मी तुला किती वेळा सांगू, माझं माझ्या कामाकडे दुर्लक्ष होतं आहे, या कॉम्पिटिशनमधून मला काय मिळणार आहे? जर मी माझं कामच सोडलं, काही काम नाही केलं तर मग पुढच्या खर्चा पाण्याचं काय? असं म्हणून तो तिला आता चांगलाच झापतो. त्यावेळी Sanjana म्हणते, अनिरुद्ध बघ माझं तर तू ऐकायलाच हवं आणि माझं नाही ऐकलं तर काय होतं माहिती आहे ना? हे बघ, ती Arundhati जर स्पर्धा जिंकली आणि तिने जर पैसे आपल्या तोंडावर फेकले तर आपण एखादा छोटासा फ्लॅट घ्यायचा आणि त्याच्यामध्ये राहायचं का? तेव्हा तो म्हणतो, माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे, मी आता तुला मदत करूच शकत नाही. पण Sanjana आता तिचंच म्हणणं खरं करत असते आणि त्याला म्हणत असते की प्लीज तू आता माघार घेऊ शकत नाही. बरं मला एक सांग ना की Arundhati च्या घराची चावी कुठे असते रे? हा अनिरुद्ध विचारतो, तुला आता घराची चावी कशासाठी हवी आहे? मग आता ती म्हणते की हवी आहे असंच नॉर्मल विचारलं मी. तेव्हा तो म्हणतो, हे तुझं बोलणं नॉर्मल नाही आहे, मी काहीही तू कारणाशिवाय विचारतच नाही. ती Sanjana म्हणते, नाही रे, खरंच मी असंच विचारले. तेव्हा तो म्हणतो, अगोदर सांग मला नक्की काय चाललंय तुझ्या मनात. इकडे Arundhati ही मिहीरच्या आईची जी डायरी असते त्याच्यामध्ये ज्या पाककृती असतात, ज्या रेसिपीज असतात त्या सर्व काही लिहून काढत असते. मग आता यश देखील तेथे येतो आणि Arundhati साठी कॉफी बनवतो, तिला कॉफीचा मग देतो. मग आता तो विचारतो, तू हे काय करतेस? तेव्हा Arundhati त्याला सगळं काही सांगू लागते की खरंच मिहीरची आई ना खूप हुशार होती आणि नुसत्या रेसिपीज लिहून नाही काढल्या, त्या रंजक कशा होतील, त्याचबरोबर अगदी आपल्याला वाचायला सोप्या सुटसुटीत कशा असतील अशा प्रकारे त्यांनी त्या लिहिल्यात. आणि कसं आहे ना, मिहीरच्या आईची शेवटची आठवण आहे रे ती रेसिपीची डायरी म्हणजे, आणि आपण ती घेणं योग्य आहे का? मग आता यश विचारतो, त्याने तुला देऊन टाकली का? मग आता Arundhati म्हणते, हो, पण आपल्याला घेणं बरोबर वाटतं का, कारण त्यांच्या त्या पाककृती आहेत, आपण नाही अशी घेऊ शकत, म्हणून म्हटलं की लिहून काढावं. त्यावेळी यश विचारतो, आई तुझा हात दुखतोय ना? मग आता ती म्हणते, हो रे, खूप हात दुखतोय माझा, तरीही हे लिहून काढायलाच हवं बाबा, आता काय करतो? मग आता यश म्हणतो, आई मी याच्या सर्व फोटोकॉपीज काढून आणतो, लिहायची गरज नाही, फोनमध्ये सेव्हसुद्धा करून ठेवतो. Arundhati म्हणते, हो बरोबर आहे तुझं, कसं ना माझ्या वेडीच्या लक्षातच येत नाही. त्यावेळी त्या दोघांच्या अशाच गप्पा सुरू असतात. तर यश आता ती डायरी घेऊन तेथून जायला निघतो. Arundhati म्हणते, ऐक ना बाळा, अरे मी आज वर्षाला भेटून येणार आहे, कारण वर्षाला भेटणं गरजेचं आहे आणि तेथे सुलेखाताईसुद्धा आहेत ना, मला पुढच्या राऊंडसाठी त्यांचा आशीर्वाद देखील हवा आहे. मग आता मी येणं गरजेचं आहे का तुझ्याबरोबर? यश विचारतो. तेव्हा Arundhati म्हणते, नको रे बाळा, नको येऊस तू माझ्याबरोबर, मी एकटी जाईल. असं म्हणून आता ती यशला जायला सांगते. यश तेथून जातो तर Arundhati कॉफीच पित असते. दुसरीकडे Sanjana आता हॉलमध्ये येते आणि अख्ख्या घरभर आता Arundhati च्या घराची चावी शोधू लागते.
ती म्हणते बापरे, या घरात ना एक वस्तूसुद्धा जागेवर ठेवली जात नाही, असली इरिटेड माणसं आहेत ना की काय विचारू नको. त्यावेळी ती आता म्हणते पण मला शांत राहायला हवं आणि चावी शोधायला हवी. त्यावेळी ती आता म्हणते माझं तरी काय आयुष्य आहे ना, आज Arundhati च्या किल्लीवर माझं पुढचं फ्युचर अवलंबून आहे. त्यानंतर ती आता डोकं शांत ठेवते आणि देव्हाऱ्याजवळ जात तेथे आता समोरच तिला चावी दिसते. तेव्हा ती आता पटकन चावी घेते आणि म्हणते माझं नशीब खरंच जोरावर आहे. तिला आता प्रचंड आनंद झालेला असतो. तेवढ्यातच कांचन आता तेथे येते आणि विचारते काय गं करतेस? मग आता ती म्हणते काही नाही इथे, असं म्हणून ती आता गप्पा बसते. ती प्रचंड घाबरलेली असते कारण कांचन सर्व काही पकडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या विचाराने आता ती गप्पा बसते. मग आता कांचन म्हणते काय कसली चोरी करत होतीस? तेव्हा ती म्हणते कसली चोरी करणार आई मी, अहो आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेतलाय ना, त्यामुळे मी इथे देवासमोर प्रार्थना करायला आले होते. तेव्हा आता आपण दुसऱ्यांसाठी जर प्रार्थना केली तर देव लगेच ती ऐकतो आणि आपल्यावर देखील खुश होतो, असं म्हणून आता कांचन ही Sanjana ला सांगत असते आणि Sanjana च्या बोलण्यामध्ये येऊन इमोशनल होत ती म्हणते अनिरुद्ध खरंच खूप मनापासून हे सगळं काही करतोय. मग आता Sanjana म्हणते हो ना, तुमचा लाडका लेक आहे म्हटल्यावर तो जिंकायला हवा की नाही. मग आता कांचन म्हणते हो ग, असं म्हणून आता त्या दोघीही लवकरात लवकर ही स्पर्धा जिंकावी यासाठी प्रार्थना करत असतात. Sanjana मात्र आता म्हणते की खरंच देव माझ्यावर अगोदरच खुश आहे कारण मला ऑलरेडी ती डायरी मिळाली आहे आई, असं म्हणून ती गालातल्या गालात हसते, कांचनकडे पाहते आणि एका क्षणातच ती कांचनला फसवते. त्यानंतर आता हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. अनघा मात्र घरी नसते. त्याचवेळी आता Isha तेथे येते आणि अनघाला आवाज देत असते, म्हणते की अगं लवकर ये अनघा, माझ्यासाठी कॉफी बनव. आरोही म्हणते अनघा नाही आहे घरात आणि फक्त कॉफी बनवायचाच प्रश्न आहे ना, तर तू घे ना बनवून. हा तुला कोणी वकीलपत्र दिलंय का, तू मध्ये का बोलतेस, असं म्हणून Isha उद्धटपणाने वागते. तेव्हा तुला उगीच उशीर होईल बाहेर जायला, मी म्हटलं अनघा नाही आहे एवढंच, तू तुझी बनवून घे, एवढंच तुला सांगायचं होतं, बाकी काही नाही, असं म्हणून आरोही गप्प बसते. आता कांचन त्या दोघींचं बोलणं सगळं ऐकत असते. त्याचवेळी आता आरोही म्हणते मी अभ्यास करते पण तुला कॉफी करून देऊ शकते मी, अगोदरच करून द्यायची ना, एवढं बोलायची काय गरज होती, असं म्हणून आता ती खूपच चिडते. मग आता आरोही उठणार असते. कांचन म्हणते अजिबात नाही उठायचं, अभ्यास करते ना अभ्यासच कर, ती तिची कॉफी बनवून घेईल. त्यावेळी आता Isha रागातच कांचनकडे पाहते. मित्रांनो पुढील भागामध्ये आता कांचन चांगलीच Isha चे कान उपटत असते की अनिशसारखा नवरा मिळालाय, तुझ्यावर प्रेम करतो परंतु तुला त्याची कदरच नाही. त्यावेळी आता माझ्यामध्ये तू पडूच नकोस, मी माझं बघून घेईन, असं Isha उद्धटपणाने बोलते. त्याचवेळी आता Arundhati तेथे येते आणि Isha ला चांगलीच सुनावते. Isha म्हणते तू आमच्या घरात यायचं नाही कारण हे घर आमच्या बाबांचं आहे, आमच्यासाठी परकी आहेस. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.